मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नंतर राज्यात लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. सरकारनं महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. राज्यात सरकारला यानंतर लाडक्या भावाचं काय असा प्रश्न विचारला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडक्या भावांसाठी देखील योजना राबवल्याचं म्हटलं आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, पदविका उत्तीर्ण असणाऱ्यांना आठ हजार रुपये आणि पदवी उत्तीर्ण असणाऱ्यांना दहा हजार रुपये सरकार देणार आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅप मॅनपॉवर तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. या योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, अप्रेंटिसशिप करतील, तिथे त्यांच्यासाठी सरकार पैसे भरणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशा प्रकारची योजना आणली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर आपण काय उपाय शोधून काढला आहे. या योजनेअंतर्गत आपले तरुण एक कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील आणि त्यांना सरकार पगार देईल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना करिता पाच हजार पाचशे कोटींची सोय करण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पात्रता काय आहे पुढे बघूया. योजनेसाठी उमेदवाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. उमेदवार बारावी उत्तीर्ण, I T I, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर असावा. शिक्षण चालू असणाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आधार नोंदणी असावी. बँक खाते आधारशी संलग्न असावे. पुढे मागे आणखी काही बदल होऊ शकतात कागदपत्रामध्ये.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कुठं सुरू होणार? उद्योग महाराष्ट्रात कार्यरत असावा. या उद्योगानं कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उद्योगाची स्थापना तीन वर्षापूर्वीची असावी. E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T आणि उद्योग आधार नोंदणी केलेली असावी. तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवा नोंदवणे गरजेचे आहे. ज्या कंपन्यांमध्ये किमान वीस कर्मचारी कार्यरत असतील त्याच कंपन्या या योजनेसाठी पात्र असतील. अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.